प्रचंड वेगाने राजकीय घडामोडी घडत असताना उपमुख्यमंत्रीपदी शिवसेना शिंदे गटाकडनं कोण येणार याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. वास्तविक गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांनीच उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशा प्रकारची विनंती केली आहे. किंबहुना शिवसेना शिंदे गटाचे सगळे आमदार एकमुखाने शिंदेंना सत्तेमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करत आहेत. तर दुसरीकडे शिंदे यांचा मूड नेमका काय आहे याबाबत अद्यापही मोठ्या प्रमाणात अनिश्चितता आहे. शिंदे हे स्वतः सत्तेमध्ये सहभागी होणार का, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, हा सध्या मिलियन डॉलर प्रश्न आहे. तर दुसरीकडे त्यांचेच पुत्र असलेल्या श्री Shrikant Shinde यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल आणि श्री एकनाथ शिंदे हे सत्तेबाहेर राहून आपला रिमोट कंट्रोल चालवतील असं देखील एक थेरी पुढे येते आहे. Shrikant Shinde हे तिसऱ्यांदा खासदार झालेले आहेत. अत्यंत आक्रमक नेता, अत्यंत अभ्यासू नेता म्हणून Shrikant Shinde यांच्याकडे बघितलं जातं. शि एकनाथ शिंदे यांचे पॉलिटिकल कॅम्पेन्स चालवण्यामध्ये श्री Shrikant Shinde यांचं महत्त्वाचं स्थान आहे. अनेक डिसिजन हे स्वतः Shrikant Shinde घेत आहेत. नुकतेच खासदार म्हणून ते कल्याण लोकसभे सभा मतदारसंघातनं दिल्लीमध्ये निवडून गेलेले आहेत. त्यामुळे Shrikant Shinde यांना उपमुख्यमंत्री पदावर आणलं जातं का हे बघणं देखील सध्या राजकीयदृष्ट्या औत्सुक्याचं ठरणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.